या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सायंकाळच्या वेळी हार्दिक स्वागत आहे.
आता 300 गेला महिन्या.
सर्व मराठी व शेतकरी बांधवांना शुभ संध्याकाळ.
हा.
ग्रामीण भाग म्हणलं की ग्रामीण भागातील सर्व शेतकरी आता घराकडे वळते झालेले आहे. म्हणजे शेतातून काम कष्ट करून शेतकरी लाडसावंगीच्या दिशेने म्हणजे घराच्या दिशेने वळताय जातोय.
मला तो बहिणी मग त्याला वाटत कोणती तिकडे घेऊन जाऊ. हा, त्याला म्हणत होतं एक द्यायची या बहिणीच्या घरी, एक द्यायची त्या बहिणीच्या घरी, एक पोरी आता गेली
म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की शेतकरी सकाळी 10 वाजला की त्याच्या शेतामध्ये तो जातो, दिवसभरामध्ये तो त्याचे काम कपाळ कष्ट करतो आणि त्यानंतर सायंकाळच्या वेळी काहीकडे जनावर असेल, जर्सी गाई असेल, काहीकडे शेळ्या असेल, काहीकडे बैल असेल, ह्या सर्व शेतकऱ्याचा दैनंदिन जीवन आहे आणि चारा पाणी करून शेतकरी आपल्या घराकडे मार्गस्थ होतो.
द्यायच्या. हा हा, ते काय मार्केट म्हणून तर मग मी येतो मी चाला तसं मार्केट वाटलं वाटते सांगा नेऊन.
आत्ताच मी एक बातमी पाहिली, एक व्हिडिओ पाहिला, एक चर्चाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करतो. सरकार म्हणतंय की शेतकऱ्यांना विदेशात आम्ही प्रशिक्षणासाठी घेऊन जाऊया. अहो सरकार, तुम्ही सगळं काही गोष्टी सांगताय त्या आम्हाला मान्य आहे. तुम्ही आमच्या मायबाप कष्टकरी शेतकऱ्यांना विदेशात घेऊन जाण्यासाठी तयारी असेल, आम्हाला त्याचा आनंद आहे. पण तुम्ही शेतकऱ्यांना विदेशात घेऊन जाण्यासाठी नेमकं भूमिका काय आणि त्या कशासाठी? तर सरकार म्हणतंय की शेतकऱ्यांना शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करायचे, नवीन प्रयोगाच्या माध्यमातून शेती कशी डेव्हलप होईल, विकसित होईल आणि भारत देशातील जगाचा पोशिंदा शेतकरी कसा पुढे जाईल याच्यासाठी नवीन प्रयोग करण्यासाठी महाराष्ट्रातील आणि भारत देशातील शेतकरी इतर देशात घेऊन जायचं ठरवलं. तर आता एक शेतकऱ्याला इथून जर 100 किलोमीटर किंवा 500 किलोमीटर जायचं ठरलं तर त्या शेतकऱ्यासाठी त्याचा विचार करायचा, 4-5 दिवस जायचं म्हणलं प्रशिक्षणाला तर त्या शेतकऱ्याला त्याच्या शेतातील सगळ्या गोष्टी या इतरांवरती सोपवावं लागतात.
काही काम करा तुम्ही, धंदा करा तुम्ही. तुम्ही कोण मालक आहे बाबा? मालक कोण? कोणी सांभाळाय का आता मोठे गेले म्हणा या मला एवढं सांगा.
Incoming call from Tamba Tukaram Raven identified by Truecaller.
ह्या सगळ्या गोष्टी इतरांवरती सोपून द्याव्या लागतात आणि तेव्हा कुठं तो शेतकरी आपले कामं सोडून विदेशात किंवा जिल्ह्याच्या किंवा राज्याच्या स्थानिक म्हणजे इथून जर 400-500 किलोमीटर जायचं असेल तर तो जातो.
हा, बैल्या म्हणतो कधी नेलं
पण आता एक गोष्ट सांगायची मला, प्रशिक्षण करण्यासाठी त्याला 4-5 दिवस जेवण खावण, राहणं पिणं, आंघोळ बिंघोळ सगळा खर्च करायचा म्हणलं तर त्या शेतकऱ्याला कमीत कमी दिवसाकाठी आंघोळ, नाश्ता, पाणी आणि इतर खर्च म्हणलं तर 300 रुपये लागतो. मग विचार करा, 5 दिवसाचे 1500 रुपये खर्च होते. आणि जर विदेशात जायचं दुसऱ्या देशात तर तो काय बैलगाडीनं जाणार आहे का टू व्हीलरवरती जाणार आहे का ट्रेननं जाणार आहे? नाही ना, तर त्यासाठी विमानाने जावं लागेल. कारण दुसऱ्या देशात जायचं म्हणलं तर कमीत कमी महाराष्ट्रातून दिल्ली आणि दिल्लीतून इतर देशात जायचं तर ते विमानशिवाय पर्याय नाही. मग अशा वेळी विमानाचा खर्च नेमकं करणार कोण? तर ते बी शेतकरीच करणार का? मग शेतकऱ्याला प्रशिक्षण द्यायचंच कशाला तुम्हाला?
लागला त्याच्यावर.
तुम्ही शेतकऱ्याला प्रशिक्षण द्यायचं. आता पहा एक गोष्ट, ज्यावेळी महाराष्ट्राचे विधिमंडळाचे लोकप्रतिनिधी आमदार असेल आणि केंद्राचे खासदार लोकप्रतिनिधी, ह्या लोकांना जर प्रशिक्षण करायचं असेल तर त्याचा खर्च कोण करतं? सरकार म्हणजे शासन. म्हणजे ते लोकप्रतिनिधी जनतेतून निवडून आलेले असतात आणि शेतकरी मात्र हा काहीच नाही का? मग शेतकऱ्याचं तुम्ही अन्नधान्य खाता, त्याचा तो जगाचा पोशिंदा म्हणून ओळख आहे त्याची, त्याला सर्व गोष्टीचा पूर्तता करावं लागते. मग त्या टायमात शेतकऱ्याकडून तुम्ही आणि शेतकऱ्याला तुम्ही सांगताय की बाबा तुम्हाला पैसे भरावं लागेल, नंतर तुम्हाला अनुदान देऊ. अहो, आता एखाद्या शेतकऱ्याला जर 5 दिवस जर दिल्लीच्या बाहेर म्हणजे भारत देशाच्या बाहेर जाऊन विदेशात जायचं आणि त्याला विमान तिकीट आणि ते सगळा खर्च जर 1 लाख 2 लाख रुपये लागले तर ते 2-3 लाख रुपये खर्च शासन म्हणतं 50% तुम्हाला आम्ही सबसिडी देऊ. केव्हा? जेव्हा ते प्रशिक्षण होऊन 2-4 महिने, 6 महिने, वर्ष उलटल्यावरती. मग विचार करण्यासारखी गोष्ट आहे, अगोदर द्या ना, अगोदर त्या शेतकऱ्याचा खर्च करा, अगोदर त्या शेतकऱ्याला प्रशिक्षण द्या, तो नक्कीच येईल. ज्या पद्धतीने लोकप्रतिनिधीला भत्ता आहे, जाण्यायेण्याची सुविधा आहे, सगळ्या काही खर्च आहे, तिथं राहण्यासाठी हॉटेल आहे, मग अशा त्यावेळी तो प्रशिक्षण घेण्यासाठी पहिले जातो. कारण का तर सगळ्या सुविधा त्या त्या प्रतिनिधीला असतात, त्यांच्या गोष्टी आहे. आणि मग शेतकऱ्याच्याच बाबतीत का अशी दुजाभाव, तिथंच का मागे पुढं? अहो, शेतकऱ्याला तुम्ही जर प्रशिक्षण देत असाल, वेगवेगळ्या गोष्टीचं वेगवेगळं ज्ञान देण्याचा प्रयत्न होत असेल, मग तो शेतकरी प्रगतशील कसा होईल याच्यासाठी तुम्ही विदेशात घेऊन, कारण विदेशात गुंठ्यामध्ये शेती केल्या जाते आणि आपल्याकडे एकरामध्ये, पण एकरामध्ये शेतकरी शेती करून सुखी नाही आहे. कारण काय तर त्याच्या मालाला भाव नसतो. अहो, तुम्ही विदेशात नाही, तुम्ही जर साता समुद्रापार जरी आमच्या शेतकऱ्याला घेऊन गेले आणि प्रशिक्षण जर दिलं, शेतकरी आजही त्यापेक्षाही जास्त शिकलेला आहे, कारण तो मातीत काय पेरायचं आणि कधी पेरायचं आणि कशा पद्धतीने पेरायचं आणि कोणतं बियाणं वापरायचं हे त्या शेतकऱ्याला माहीत असतं.
म्हणलं
पण अशा वेळी तुम्ही प्रशिक्षण देणार आहे, चांगली गोष्ट आहे, आम्हाला प्रशिक्षण द्या, पण ते घेऊन जाण्याचं काम तुमचं आहे, तुमचं आणून सोडण्याचं काम आहे.
मग आता त्याला कसं छपायला नाही छपायले.
शेतकऱ्याला प्रशिक्षण देताना त्याला ते अनुदान द्या आणि त्याचा खर्च तुम्ही करा. आणि ज्यावेळेस तो माल लावीन, जो एक शासन म्हणतंय की विकेल ते पिकवेल, अहो बरोबर आहे, पिकवलेलं शेतकऱ्याने जो काही माळवा असेल ते विकल्या गेलं पाहिजे, पण त्यालाही भाव नसतो, कारण त्याचा भाव ठरवण्याचा अधिकार त्या शेतकऱ्याला नाही.
मग काय आता याला दिसत का?
मग अशा वेळी शासन नेमकं भूमिका काय घेतं आहे, म्हणजे एखाद्या ठिकाणी तुम्हाला घेऊन जायचं, तिथं सांगायचं आहे की हा याचा मळा आहे, हा त्याचा शेत आहे, हा ह्या गोष्टीचा आहे, हे ह्या शेतात हे येतं आहे, त्या शेतात ते येतं आहे, याच्यात असा प्रयोग केला, याला इतका खर्च आला, याला इतकं पाण्याची गरज आहे, याला इतकं तंत्रज्ञान आहे, याला ठिबकची गरज आहे, हे सगळं प्रशिक्षण शेतकरी घेईन नक्की.
उन्हाळ्यात त्याला उन्हाळ्यात
पण त्याच्यासाठी त्या सगळ्या शेतकऱ्याला स्वतःच्या कुटुंबाचं 4 दिवस 8 दिवस दूर जावं लागतं, त्याला सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागतो, तेव्हा तो प्रशिक्षणासाठी जाईल.
कुठं जाऊ बापा ते बाबा म्हणते पुढे.
अशा वेळी शेतकऱ्यांसाठी तुम्ही ज्या जिल्ह्याचा शेतकरी असन, ज्या जिल्ह्यात तो शेतकरी शेती करत असन त्या जिल्ह्यात त्या शेतकऱ्याला प्रशिक्षण द्या. विदेशातून तुम्ही प्रशिक्षणार्थी लोक घेऊन या.
हा भाऊ.
हां, तुम्ही तर डायरेक्ट प्रशिक्षण बाहेर घेऊन जायचं म्हणल्यावर त्या शेतकऱ्याला पहिली गोष्ट बाहेरच्या राज्यात देशात काय चाललं हे समजणार नाही, त्याला त्या ठिकाणची भाषाही समजणार नाही. इथं मराठी माणूस महाराष्ट्रातला आणि देशातला, ज्या राज्यात ज्या शेतकरी त्या त्या राज्यातला त्या शेतकऱ्याला बरोबर माहिती समजती.
म्हणे मा इकडे ते म्हणजे बारा
पण तो डायरेक्ट जर विदेशात गेला आणि तिथं जर इंग्रजाच्या काळातले लोक असले ते इंग्लिश बोलणारे, तर आमच्या कष्टकरी मायबाप शेतकऱ्यांना कसं बोलायचं?
हा ते म्हणे 12 काढायचं. मग मी आलो जाऊ दे ते म्हणे जाऊ 12 काढायचं लावून
आमचा शेतकरी मराठी भाषेमध्ये म्हणलं तर गावंढळ भाषा, तो पळाटी भाषा, मग त्या ठिकाणी विदेशात गेल्यावर कसं व्हायचं त्या शेतकऱ्याचं?
असं म्हणून पण गेलं पुढं तरी
त्यामुळे शेतकऱ्याला जे प्रशिक्षण द्यायचं असेल ते तालुका, जिल्हा किंवा राज्य पातळीवरती द्या आणि त्या त्या राज्यात त्या त्या जिल्ह्यात द्या, जेणेकरून शेतकरी त्याचा लाभ घेईल.
असं झालं.
आता कृषी प्रदर्शन भरवले जातं अनेक ठिकाणी, मग ते प्रदर्शन कुठं असतं?
9-10 वाजता दाखवलं तू भाऊ.
ते का विदेशात असतं का?
मग इकडे आलं ना 9-10 वाजता आहे ना मग.
नाही. ते काही दिल्लीत भरतं का? संसदेत नाही. तर ते प्रदर्शन कुठं भरतं? तर ते त्या जिल्ह्यात किंवा त्या तालुक्यात किंवा त्या विभागीय स्तरावर. कारण का तर ते मातीला शेतकरी तिथे येऊन त्याचा नमुना घेतो, पाहतो की बाबा मी ह्या मातीत काम करताना मला ह्या आणि ज्या अवजारं त्या ठिकाणी प्रदर्शनात ठेवले जातो, तो शेतकरी सांगतो की माझ्या शेतात चालणार नाही, कारण त्यांना माहीत राहतं शेती कडक आहे का नरम आहे का कुठे आहे, कोणत्या भागात.
नाही मा आता
म्हणजे हे पहा शेतकऱ्याचं टेक्निशियन, म्हणजे शेतकरी किती हुशार झालेला आहे.
मग हे 9-10 वाजत म्हणा पाय पोरगी 9 काय नाही.
आणि आपण इथं सांगतो की आपल्याला जायचं प्रशिक्षणाला. त्यामुळे प्रशिक्षण घ्यायचं असेल तर ते स्थानिक ठिकाणी घ्या आणि स्थानिक शेतकऱ्याला प्राधान्य द्या.
हा तिकडे ती रात्र म्हणली अक्काला.
आणि शेतीमध्ये बदल करताना शेतकऱ्याला तुम्ही सुविधा उपलब्ध करून द्या, तेव्हा शेतकरी प्रगतशील होईल, प्रगतीच्या मार्गाकडे जाईल. आणि जे उत्पन्न तो काढतोय त्या उत्पन्नाचं दाम त्याला द्या, कारण त्याला ते भाव नाही भेटत, मग तो शेतकरी चिंताग्रस्त होतो. अशा वेळी शेतकऱ्याला जड जातं. पण शेतकऱ्याला चिंताग्रस्त झाल्यामुळे तो अजून तणावामध्ये येतो. म्हणून कोणत्याही गोष्टीचा सरकारने विचार केला पाहिजे आणि विचार करून शेतकऱ्यासाठी असेल किंवा इतर सुविधा असेल ह्या गोष्टी करायला पाहिजे. अशा पद्धतीने शेतकरी बांधवांनो लक्ष द्या. आणि हे आमचं आपले माणसं आपले यश आपले माणसं हे यूट्यूब चॅनल आहे, या चॅनलकडे तुमचं लक्ष नेहमी असावा. आणि आम्ही आतापर्यंत जे पण व्हिडिओ शेतकरी, माती, पाणी, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक चालू घडामोडी याविषयी ज्या काही गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे ते व्हिडिओ पाहत राहा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. चला, सर्व शेतकरी बांधवांना, सर्व भारतीयांना जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. शुभ संध्याकाळ.